M P S C smart स्टडीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. महात्मा ज्योतिबा फुले यांचा कालावधी इसवी सन अठराशे सत्तावीस ते अठराशे नव्वदपर्यंतचा आहे. आधुनिक महाराष्ट्रातील समाज सुधारणा चळवळीचे प्रणेते होते. जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस पुणे येथे झाला. महात्मा फुले यांच्या आईचे नाव चिमणाबाई असे होते. महाराष्ट्रात स्त्रियांच्या शिक्षणासाठी व उद्धारासाठी महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी मोलाचे कार्य केले. इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुणे येथे त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू करून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. आपल्याला एक्झामला क्वेश्चन येऊ शकतो की पहिली मुलींची शाळा कोणत्या साली सुरू करण्यात आली, तर त्याचं ॲन्सर अठराशे अठ्ठेचाळीस आहे. पुढे बघा, इसवी सन अठराशे बावन्नमध्ये दलितांना शिक्षण देण्यासाठी पहिली शाळा सुरू केली. मुलींची पहिली शाळा आणि दलितांना शिक्षण देणारी पहिली शाळा ह्याच्या ज्या तारखा आहेत आपल्याला लक्षात ठेवायचं आहे ह्यांचं साल. मुलींच्या पहिली शाळा जी आहे ती अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये आणि दलितांना शिक्षण देण्यासाठी पहिली शाळा सुरू केली ती अठराशे बावन्नमध्ये. महात्मा फुले यांनी विधवा पुनर्विवाहाला चालना दिली. त्यातून त्यांनी इसवी सन अठराशे चौसष्टमध्ये पुण्यात एक पुनर्विवाह घडवून आणला.
सामाजिक कार्य, विधवांची विटंबना आणि जन्मलेल्या मुलांची बालहत्या रोखण्यासाठी अठराशे त्रेसष्टमध्ये बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना केली.
अठराशे त्रेसष्टला बाल हत्या प्रतिबंध गृहाची स्थापना पुण्यात आपल्या राहत्या घरी केली.
काशीबाई नावाच्या विधवेचा मुलगा स्वतः दत्तक घेतला.
अस्पृश्यता हा मानव जातीला कलंक आहे असे ते मानत.
विधवेच्या केशवपणाची चाल बंद व्हावी म्हणून त्यांनी न्हाव्यांचा संप घडवून आणला.
अस्पृश्यांना शिक्षण दिल्याशिवाय त्यांच्यात प्रगती होणार नाही असे त्यांचा ठाम विश्वास होता.
महात्मा फुले यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली.
त्यांनी स्वतःच्या घरातील पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी खुला केला.
बहुजन समाजावर लादलेली मानसिक गुलामगिरी स्पष्ट करण्यासाठी ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, सत्सार इत्यादी निबंध लिहिले. ज्योतिबा फुले यांच्या ऐतिहासिक सामाजिक कार्याचे मोल जाणून ब्रिटिश सरकारने सोळा नोव्हेंबर अठराशे बावन्न रोजी विश्रामबाग वाड्यातील भव्य समारंभात त्यांना शालजोड अर्पण करण्यात आली. शेतकऱ्यांसाठी केलेले कार्य, शेतकऱ्यांच्या असूड या आपल्या ग्रंथात त्यांनी शेतकऱ्यांचे विदारक चित्र रेखाटून शिक्षणाअभावी या समाजाची स्थिती रेखाटली.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढा अनर्थ एका अविद्येने केले, असे ते म्हणत. महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांच्या विदारक अवस्थेचे हे वर्णन डोळ्यासमोर ठेवून त्यांची स्थिती सुधारण्यासाठी त्यांना मदत करण्याची प्रतिज्ञा केली. त्यातून पुढे त्यांनी शिक्षण, वसतिगृह, सिंचन, धरणे, तलाव, विहिरी यासारखे अनेक उपाय सुचवले. इसवी सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये व्हिक्टोरिया राणीच्या चिरंजीवांच्या कार्यक्रमात महात्मा फुले यांनी शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून पारंपरिक पोशाखात उपस्थित राहून शेतकऱ्यांचे गाऱ्हाणे मांडले. याच कार्यक्रमात त्यांनी जनतेसाठी शिक्षणाची मागणी केली. महात्मा फुले यांनी हंटर कमिशनपुढे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करावे असा आग्रह धरला. या त्यांच्या महान कार्यामुळे जनतेने त्यांना महात्मा ही पदवी बहाल केली. त्यांचा मृत्यू अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी झाला. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक ह्या सिरीज पाहत आहोत. तसेच आपण एम पी एस सीचे पी वाय क्यू सिरीज चालू करत आहोत. पी वाय क्यू हे आपल्या परीक्षेसाठी किती महत्त्वाचे आहेत हे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. M P S C P Y Q पाहण्यासाठी आपल्या M P S C smart study या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूयात. तोपर्यंत M P S C smart study या चॅनलवरचे व्हिडिओज पाहून घ्या. तुम्हाला या चॅनलवरच्या व्हिडिओजचा एक्झाममध्ये तुम्हाला खूप फायदा होईल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पाहायला विसरू नका. Thank you.